नमस्कार, मी रिनेश रंजन. आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. महायुती सरकारने महायुती सरकार हे राष्ट्रवादी आणि शिवसेना या दोन मित्रपक्षांना सोबत घेऊन पुढे चाललं आहे, अख्ख्या महाराष्ट्राला ठाऊक आहे. परंतु देवेंद्र फडणवीसांच्या रूपाने मुख्य लगाम मात्र फडणवीसांजवळच आहे, हेही आपल्याला ठाऊक आहे. मुख्यमंत्री म्हणून चाबी त्यांच्या हातात जरी असली मित्र हो, तरी बघा राष्ट्रवादी आणि शिवसेना या दोन्ही पक्षावर भारतीय जनता पार्टी सध्या हावी झालेली आहे, हे सत्य नाकारता येणार नाही. कारण भाजपापेक्षाही आर एस एसची विचारधारा अलीकडे ठळकपणे महाराष्ट्रात दिसून येत आहे, कुठल्या ना कुठल्या रूपाने. मित्र हो, ही विचारसरणी जास्त ठळकपणे जाणवत आहे हे लक्षात घ्या. ते आपण आज समजून घेणं देखील अतिशय गरजेचं आहे. महाराष्ट्रात अलीकडे कुठल्याही मागणीसाठी उपोषणं होत असतात, वारंवार आंदोलनं होतात, आंदोलनं होत आहेत. महाराष्ट्रभर अनेक मागण्यांसाठी मोर्चे निघत आहेत, परंतु फडणवीसांच्या चेहऱ्यावर कधीच काळजी, चिंता किंवा पुढील निवडणुका जिंकण्यासाठी चाललेल्या प्रयत्नाशिवाय दुसरी कुठलीही चिंता, काळजी त्यांना वाटत नाही. आणि असं अजिबात आपल्याला जाणवत नाही की यांना काही काळजी आहे. त्याची कारणं अनेक असू शकतात, आपल्याला ठाऊक आहे. इंग्रजीतल्या इग्नोर या शब्दाशी फडणवीसांनी गाठ बांधली आहे की काय असं मित्र हो वाटायला लागलं आहे. मी असं का बोलतो आहे याचं कारण समजून घेणं आज अतिशय महत्त्वाचं आहे. महायुती सरकारमध्ये फडणवीसांच्या सोबत तुम्हाला ठाऊक आहे राष्ट्रवादीचे अजितदादा पवार आणि शिवसेनेचे एकनाथराव शिंदे आहेत, परंतु या दोघांनाही फारसं महत्त्व महायुती सरकारमध्ये मिळत नाही, याची चाहूल लागते आहे मित्र. मी आणि मी आणि माझा पक्ष भाजप हा एकटाच आहे असा भास हल्ली होतो आहे. मराठा आरक्ष आरक्षण ओबीसींच्या कोट्यातून देता येणं शक्य नाही हे फडणवीसांनी अतिशय कडक शब्दात आधीच सांगून टाकलं आहे, क्लिअर केलं आहे जरांगेंना की ओबीसींच्या कोट्यामधून आरक्षण देता येणार नाही. manojjarange patil म्हणतायत मराठ्यांना आरक्षण हे ओबीसींच्या कोट्यातूनच मिळायला पाहिजे. कदाचित कायद्याच्या चौकटीत जर ही गोष्ट बसत नसेल तर हरकत नाही, परंतु कायद्याचा ढाचा कायम ठेवूनच कायद्यात बदल करता येतो हे आपल्याला ठाऊक आहे. आणि फडणवीस स्वतः विधिज्ञ आहेत, ते विधिज्ञ असल्याने त्यांना ठाऊक आहेच, यात शंका नाही. मग मित्र हो, देवेंद्र फडणवीसांचं घोडं अडलं कुठे आहे? मित्र हो, आज हा व्हिडिओ आपण लक्षपूर्वक बघा आणि कान देऊन ऐका.
तुम्हाला ठाऊक आहे, मग एक मराठा लाख मराठा ही घोषणा देत manojjarange patil लाखो मराठ्यांसोबत, लाखो मराठ्यांच्या संख्येने त्यांच्यासोबत मुंबईत पोहोचले आहेत. परंतु पोलिसांनी निकष लावून दिल्याप्रमाणे त्यांना आझाद मैदानावर फक्त पाच हजार लोकांनाच त्या ठिकाणी येण्याची परवानगी पोलिसांनी दिली आहे. जरांगेंना पाच हजार लोकच आझाद मैदानावर न्यायचे आहेत. ते या नियमाचं पालन करतायत हे सर्व खरं आहे, पण मग उर्वरित लाखो आंदोलक कुठे थांबतील? त्यांची हजारो वाहनं कुठे पार्क होतील? ही सर्व योजना पोलिसांनी आखून दिली आहे, हेही खरं आहे. परंतु मित्र हो, एक गोष्ट ध्यानात घ्या, सर्वात काळजी आणि चिंतेचे आणखी बरेच विषय आहेत. कारण हा काळ गणेश उत्सवाचा आहे. हा आठवडा गणपती बाप्पांचा आठवडा आहे. तुम्हाला माहिती आहे मुंबईची गर्दी तुम्हाला ठाऊक आहे. मुंबईत प्रत्येक पावसाळ्यात प्रलय आणणारा महाभयंकर पाऊस पडत असतो, हेही आपल्याला ठाऊक आहे. मुंबईच्या अनेक परिसरात वाहतुकीची कोंडी होत असते, हेही आपल्याला ठाऊक आहे. आणि त्यात भर लाख मराठे आणि त्यांच्या वाहनांच्या रांगा. मित्र हो, कायदा आणि सुव्य सुव्यवस्थेच्या दृष्टीने आधीच धोका असलेल्या आठवड्यात या भव्य दिव्य मराठा आंदोलनाला मुंबईत शिरण्याची परवानगी शासनाने का दिली आहे? या आंदोलनामुळे मुंबईकरांना होणारा त्रास, पोलिसांच्या डोक्यावर येणारा अतिरिक्त ताण, या सर्व अडचणी फडण फडणवीसांना माहीत नाही असं कधी होऊच शकत नाही, कारण ते हुशार आहेत, कुशाग्र आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी यापूर्वीच मनोज जरांगे यांची मागणी ओबीसींच्या कोट्यातून देण्यासाठी चक्क नकार दिला आहे. मग तरीही मनोज जरांगेंनी हाच आठवडा का निवडला असावा? हेही मित्र हो येत्या एक दोन दिवसात तुम्हाला क्लिअर होईल, आपल्याला स्पष्ट होईलच. कारण तेही त्यांनाही, कारण मनोज जरांगे देखील आंदोलन करण्यासाठी वारंवार वारंवार उपोषण आंदोलनं करण्यासाठी अगदी तरबेज आहेत. उपोषणांचा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे, दांडगा अनुभव आहे. परंतु यात सर्वात मोठी शंका येण्यासारखी गोष्ट मित्र हो काही निराळीच दिसते आहे, हे लक्षात घ्या. मुख्य कारण बघा, मनोज जरांगे यांनी आंदोलकांना शांतपणे राहण्याचा सल्ला दिला आहे. आता शांतपणे राहण्याचा सल्ला जरी दिला असला तरी अनुचित प्रकार कुठल्याही कारणाने घडू शकतो हे लक्षात घ्या. एक साधं उदाहरण घ्या आपलं सामान्य माणसांचं. आपण स्वतः कितीही काळजीपूर्वक आपलं वाहन चालवलं, टू व्हीलर असो वा फोर व्हीलर, तरी समोरच्या वाहन चालकावर अनेकदा अपघात अवलंबून असतो हे लक्षात घ्या. एखादं आणखी उदाहरण साधं सरळ घेऊया. अनेकदा गर्दीला बिथरवण्यासाठी भाग पाडणाऱ्या घटना देखील घडतात. मग असा एखादा अनुचित प्रकार घडवून मनोज जरांगे पाटलांना फसवण्याचा प्लान तर नाही ना?
ही शंका जरी असली तरी भासमान चित्र मात्र उभं होत आहे मित्र, हे लक्षात घ्या. कारण देवेंद्र फडणवीस मनोज जरांगेंना पूर्वीपासूनच फार काही महत्त्व देत नाही, हे लक्षात घ्या. सोशल मीडियावर अनेकदा बोलताना jarange patil फडणवीसांवर अतिशय खोचक टीका करतात, एखाद वेळ पातळीही सोडतात. महायुती सरकारमधील अजित पवार आणि एकनाथ शिंदे मात्र यांच्या बाबतीत काहीच बोलत नाही, कारण मनोज जरांगे पाटलांचा त्या दोघांच्या बाबतीत सॉफ्ट कॉर्नर आहे, ठळकपणे दिसत आहे. पवार आणि शिंदे हे दोघंही मराठे आहेत म्हणून कदाचित हे असू शकतं, ही शक्यता देखील नाकारता येत नाही. पण जे घडते आहे ते सत्य आहे, हे लक्षात घ्या. देवेंद्र फडणवीस मात्र जरांगेंवर बोलताना फार काही घालून पाडून बोलत नाहीत, ती त्यांची संस्कृती आहे, हे लक्षात घ्या. हे उल्लेखनीय आहे या ठिकाणी. परंतु छुपी कारवाई करण्यात फडणवीस कुठेच मागे नाही, हेही तेवढंच खरं आहे. पटाईत आहेत, हे देखील आपल्या सर्वांना महाराष्ट्रभरात ठाऊक आहे मित्र. त्यामुळे जरांगेंना लाखोंच्या संख्येने मुंबईत शिरण्याची परवानगी शासनाने का दिली आहे? शंका, प्रश्न तुमच्याही डोक्यात निर्माण होईल. त्यामुळे manoj jarange patil यांना हे आंदोलन फार सोपं नाही, सावधपणे पावलं टाकावी लागणार आहे. manoj jarange patil यांची लोकप्रियता कमी झाली आहे, maratha_andolan थंड बस्त्यात गेलं आहे, असं चित्र मध्यंतरीच्या काळात निर्माण झालं होतं आणि शासन अगदी खुश होतं. परंतु या आंदोलनामुळे पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटलांची भव्य दिव्य अशी ताकद दिसली आहे, कारण आपण रोज बातम्या बघतो आहोत, वाचतो आहोत. यावेळी मात्र maratha_andolan फार नियोजनबद्ध दिसते आहे, हे तेवढंच खरं आहे. परंतु शंकेचं भूत मात्र मित्र हो कायम आहे, कारण आजपर्यंत भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्राने घेतलेला अनुभव हा इतर पक्षांच्या तुलनेत इतर पक्षांच्या अनुभवापेक्षा फार वेगळा अनुभव आहे. यापूर्वी अनेक सरकार आली गेली, पण आंदोलनाने सरकारला अगदी घाम फुटायचा हे लक्षात घ्या. पण यांना घाम फुटताना दिसत नाही, त्याचं कारण काय आहे तुम्ही लक्षात घ्या. भविष्यातील निवडणुकांच्या चिंतेने आंदोलकांना फार त्रास दिला गेला नाही, परंतु आता मुख्यमंत्री पदासोबतच गृहमंत्री पद देखील फडणवीसांकडे आहे हे विसरता कामा नये. त्यामुळे आंदोलकांना सावध असणे फार गरजेचे आहे. ओबीसींच्या कोट्यातून मी आरक्षण देणार नाही ही गोष्ट कायद्याच्या चौकटीत बसत नसेल तर आणखी काही मार्ग काढून मराठ्यांचा आदर फडणवीसांनी ठेवायला पाहिजे, कारण मराठे हे मूलभूत आहे ते लक्षात घ्या. मुंबईत येण्याचं सहा महिने आधीच त्यांचं ठरलं होतं ना, मग ते ठरलं असताना सरकारकडे ते कानावर बातमी आलीच ना, सरकारची माणसं मग जरांगे पाटलांकडे का गेली नाहीत इतके दिवस आधी? कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर शेवटी झड मित्र हो कुणाला बसते? ही झळ बसते सामान्य नागरिकांना, मुंबईकरांना. जर काही अनुचित घडलं तर घडू नये, पण घडलं तर त्यामुळे सरकारने मार्ग शोधायला पाहिजे आणि मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलकांनी सावध राहावे ही एवढी सर्वांची अपेक्षा आहेच मित्र.
कारण डाव कोण कोणत्या निमित्ताने साधणार हे राजकारणात सांगता येणं शक्य नाही. मित्र हो, फडणवीस फार चतुर आहेत, हुशार आहेत, यात शंका नाही, पण त्यांची चतुराई, त्यांची हुशारी, त्यांचं टॅलेंट त्यांनी महाराष्ट्राच्या भल्यासाठी वापरलं पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं. तर मित्र हो, मी असं का बोललो आहे तुमच्या लक्षात आलं असेल की देवेंद्र फडणवीस अतिशय कुशाग्र आहेत, अतिशय कौशल्य आहे त्यांच्याकडे, त्यामुळे राजकार राजकारणाच्या दृष्टीने ते काय केव्हा घडवून आणतील काही प्रकार ते सांगता येत नाही. घडवून आणतील याचा अर्थ काही ते काही कायदा सुव्यवस्थेची काळजी त्यांना नाही अशातला भाग अजिबात नाही, परंतु राजकारणाच्या दृष्टीने आंदोलन संपवणं हे त्यांचं परम कर्तव्य असतं कुठल्या ना कुठल्या मार्गाने. जसं बच्चूभाऊ कडूंचं आंदोलन त्यांनी फार शिताफीने हाताळलं आणि त्यांना घरी पाठवलं, तसंच जरांगेंनाही घरी शांतपणे पाठवतात की काही नवीन निर्णय घेतात. आता येत्या दोन तीन दिवसात मित्र आपल्याला चित्र हे स्पष्ट होणार आहे. असो, आपल्याला नेमकं या विषयाबद्दल काय वाटतं? जरांगे पाटलांचं आंदोलन खरोखर आरक्षण मिळालं पाहिजे. आज मराठ्यांच्याही मराठ्यांचीही कंडिशन, परिस्थिती फार चांगली नाही, तेही शेतकरी आहेत, अनेक लोक गरीब अवस्थेत आहेत. मित्र हो, आरक्षण मिळायला पाहिजे. तर तुम्हाला नेमकं या विषयाबद्दल काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा, सांगा. आणि तुर्तास आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू विसरू नका आणि महाराष्ट्रभर हा विषय, हा व्हिडिओ शेअर करा मित्र. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.